अंगावरची उभारी द्वार टोपऱ्यांच्या नजरेतून सुटत नाही. आणि मग रस्त्यावरचं शेंबडं काय किंवा वखवखणाऱ्या नजरा काय. आणि मग रस्त्यावरचं शेंबडं काय किंवा वखवखणाऱ्या नजरा काय, अजून किती हो शिकवणार, म्हणून आई बापाला खिजवल्याशिवाय राहत नाहीत. मग एकदा कुठून तरी मनाजोगं स्थळ येतं आईबाबांची. मग एकदा कुठून तरी मनाजोगं स्थळ येतं, साऱ्या घरच्यांचे सुतकी चेहरे तिच्या होकाराचीच वाट पाहतं. बेधडक बिनधास्त काळीज तिचं वाघाचं, बेधडक बिनधास्त काळीज तिचं वाघाचं, पण बाप असहाय्य पाहून शेळी ती होते. डोळ्यातलं पाणी लपवत लपवत, डोळ्यातलं पाणी लपवत लपवत मुक्यानेच ती मान डोलावते. पै पै करून बाप हुंड्याचेही चुकवतो हप्ते, पै पै करून बाप हुंड्याचेही चुकवतो हप्ते, लग्न घडी उलटते आणि साशंकतेनेच ती माप ओलांडते. 9 दिवस नव्याप्रमाणे सगळं कसं छान चालतं, 9 दिवस नव्याप्रमाणे सगळं कसं छान चालतं, पण एक दिवस तिचा मित्र भेटता घर कसं तिला नव्यानेच पाहतं. अजूनही नवऱ्याच्या मैत्रिणी चालतात पण बायकोचे मित्र चालत नाहीत. एक दिवस तिचा मित्र भेटता घर कसं तिला नव्यानेच पाहतं. शंकेखोर डोळे आणि टोमण्यांची भाषा, शंकेखोर डोळे आणि टोमण्यांची भाषा, शंका काय टोमणे काय सारच तिला नवीन होतं, कोमेजल्या तिच्या आशा. लाडाचं लेकरू मग मन मारून जगू लागतं, लाडाचं लेकरू मग मन मारून जगू लागतं, बाप आपला कोसळेल म्हणून पदोपदी झुकू लागतं. अभ्यासाची पुस्तकं, खेळातली बक्षिसं, अभ्यासाची पुस्तकं, खेळातली बक्षिसं आणि शृंगाराची पेटीही मग खोल एका कप्प्यात जाते. अभ्यासाची पुस्तकं, खेळातली बक्षिसं आणि शृंगाराची पेटीही मग खोल एका कप्प्यात जाते. जीन्स आणि वन पीस तर फरशी पुसायच्याच कामी येते. पण ती मात्र निमूटपणे हसून सगळं सहन करते, ती मात्र निमूटपणे हसून सगळं सहन करते. माहेरी साधा तांब्याही न उचलणारी ती आता पोळपाट लाटण्याशीच मैत्री करते. घर, संसार, स्वयंपाक, पाणी इतकंच तिचं जग बनतं. गप्पा, गाणी, अपडेटेड राहणी आता सगळंच मागे राहतं. तरीही तक्रार नाही तिची, तरीही तक्रार नाही तिची, नको तिला स्वैराचार, स्वच्छंदी जगावं वाटतं, मन मुक्त होऊन स्वार. एक दिवस अचानक, एक दिवस अचानक खिडकीत आलेल्या चिमणीला ती बोलत असते मनातलं. एक दिवस अचानक खिडकीत आलेल्या चिमणीला ती बोलत असते मनातलं, तू लग्नच केलं नसतं तर.
तू लग्नच केलं नसतं तर हसूनच बोलतं. कचऱ्यात फेकलेलं तिचं लोंबतं लाडकं आवडीचं कानातलं, पायपुसण्यातली जीन्स, गाठोड्यातली नाईटी, जुने तिचे अल्बम, शृंगाराची पेटी आणि सगळी तिची पुस्तकं. पायपुसण्यातली जीन्स, गाठोड्यातली नाईटी, जुने तिचे अल्बम, शृंगाराची पेटी आणि सगळी तिची पुस्तकं, सगळेच एकदम नाचू लागतात. जीव तोडून सगळे एकच प्रश्न विचारू लागतात, खरंच तू लग्न नसतं केलं तर? ती बिचारी गांगरून जाते, ती बिचारी गांगरून जाते, लपवते सगळ्यांना क्षणात. ती बिचारी गांगरून जाते, लपवते सगळ्यांना क्षणात. मिटल्या घट्ट डोळ्यांची कडा मात्र ओलावत राहते. मिटल्या घट्ट डोळ्यांची कडा मात्र ओलावत राहते. एकच प्रश्न मनात, खरंच मी लग्न नसतं केलं तर? धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. काही वेळेस होतंय आणि काही वेळेस नाही होतं, तेव्हा ज्यांचं होत नाही ते विचार करतात आणि असं म्हणतात की मी विचार केले मग्न तुझे, आयुष्य झाले रुग्ण तुझे. मी विचार केले मग्न तुझे, आयुष्य झाले रुग्ण तुझे, येण्यास झाला उशीर मला, वेळेत लागले लग्न तुझे, वेळेत लागले लग्न तुझे. लग्न जरी लागलो तरी पंगत चालू आहे, वाढबुंदी. ओके, पुढच्या कवींना बोलूयात. आदरणीय विलास बोर्डे सर.
नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे श्रावण. राणी हिरव्या रंगात रंगी रंगला श्रावण, इंद्रधनु तो पाहून फिटे डोळ्याच पारण, फिटे डोळ्याच पारण. सर चंदेरी नाचून वारा वाहे झुळ झुळ, मोर पिसी पावसाने नदी वाहे खळखळ. भर उन्हात पाऊस लागे कोल्याच लगीन, नाचू श्रावण सरीत होई ओले चिंब मन, होई ओले चिंब मन. वाट पाहे पंचमीची झोका झुले माहेरात, माय बापाच्या छायेत झोका चढे श्रावणात, झोका चढे श्रावणात. रीमा झिमा पावसात रूप सृष्टीचे साजिरे, रीमा झिमा पावसात रूप सृष्टीचे साजिरे. सरी पहाडी पेऊन दरी डोंगर पाझरे, दरी डोंगर पाझरे. गाऊ श्रावण मासात गान प्रीतीच्या झोक्याच, गाऊ श्रावण मासात गान प्रीतीच्या झोक्याच, झिम्मा फुगडी खेळून नात जपू ग मैत्रीच, झिम्मा फुगडी खेळून नात जपू ग मैत्रीच, नात जपू ग मैत्रीच. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर श्रीमती कांता खनकुटे मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
सर्वांना नमस्कार. गझलेआधी मी एक मतला आणि काही शेर घेते. टाकली मी कात आहे, टाकली मी कात आहे, ही नवी सुरुवात आहे. टाकली मी कात आहे, ही नवी सुरुवात आहे. दाखल्यावर कोरली जी, शाळेच्या दाखल्यावर, दाखल्यावर कोरली जी, खोडली मी जात आहे, खोडली मी जात आहे. नांदले ना सुख कधीही, नांदले ना सुख कधीही, दैव की अपघात आहे. टाकली मी कात आहे, ही नवी सुरुवात आहे. माझी गझल पेश करते. आयुष्याचे धडे गिरवता बोल टीकेचे सोसत गेले. आयुष्याचे धडे गिरवता बोल टीकेचे सोसत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. जीवन म्हणजे काय आणखी, जीवन म्हणजे काय आणखी, सापशिडीचा खेळ वेगळा. जीवन म्हणजे काय आणखी, सापशिडीचा खेळ वेगळा. असंख्य धोके पत्करले अन पुढे पावले टाकत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. पुढचा शेर घेते. सागर तटही ढासळला, सागर तटही ढासळला अन मुजोर लाटा झाल्या साऱ्या. सागर तटही ढासळला अन मुजोर लाटा झाल्या साऱ्या. काठावरती तरी पुन्हा मी घर वाळूचे बांधत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. परंपरेचे रिंगण होते असे आखले सभोवताली. परंपरेचे रिंगण होते असे आखले सभोवताली. जुन्या प्रथांना दूर सारुणी मर्यादांना लांघत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. माझ्या गझलेतील शेवटचा शेर घेते.
अहंपणाचा विचार काही मनास माझ्या शिवला नाही. अहंपणाचा विचार काही मनास माझ्या शिवला नाही. प्रेमाच्या आणि माणुसकीच्या नात्यांना मी जोडत गेले. प्रेमाच्या आणि माणुसकीच्या नात्यांना मी जोडत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. आयुष्याचे धडे गिरवता बोल टीकेचे सोसत गेले. पडता पडता उंच यशाचे शिखर नव्याने गाठत गेले. खूप खूप धन्यवाद.
यानंतर मी विनंती करतोय सिल्लोड येथील उपक्रमशील शिक्षिका आणि कवयित्री श्रीमती गीतांजली गजबे मॅडम यांनी कृपया आपली कविता सादर करावी.
माझ्या कवितेचे नाव आहे पूर्वीचा गाव. होते जैसे ना राहिले तैसे गाव आता, होते जैसे ना राहिले तैसे गाव आता, गेले कुठे साऱ्याच गोष्टींचे भाव आता. फिरून आलो आज जुना बाजार तोच, फिरून आलो आज जुना बाजार तोच, दिसला ना मला पूर्वीचा तो ठाव आता, दिसला ना मला पूर्वीचा तो ठाव आता. करती द्वेष माणसे माणसाचा नित्य, करती द्वेष माणसे माणसाचा नित्य, बोलून कटू शब्द, बोलून कटू शब्द घालती घाव आता, बोलून कटू शब्द घालती घाव आता. होती ठिगळे जरी तेव्हा वस्त्राला खूप, होती ठिगळे जरी तेव्हा वस्त्राला खूप, उरला ना माणुसकीचा तो साव आता, उरला ना माणुसकीचा तो साव आता. देऊ कितीदा मी तुम्हा साध सांगा बरे, देऊ कितीदा मी तुम्हा साध सांगा बरे, मांडला मी खेळण्या, मांडला मी खेळण्या जुना तो डाव आता, मांडला मी खेळण्या जुना तो डाव आता. राहू दे जखमा, राहू दे जखमा नको भरू मीठ त्यात, राहू दे जखमा नको भरू मीठ त्यात, देऊ नको भावनांना तिच्या वाव आता, देऊ नको भावनांना तिच्या वाव आता. दुरावत आहे पाय वाटा चालताना, दुरावत आहे पाय वाटा चालताना, अबोल झाले रक्ताचे नाते राव आता, अबोल झाले रक्ताचे नाते राव आता. चलगड्या पुन्हा शोधू ते खेडे आपले, चलगड्या पुन्हा शोधू ते खेडे आपले, हरवलेल्या घरांना देऊ नाव आता, नाव आता. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. ज्यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातलं पहिलं शिक्षकांसाठीचं साहित्य संमेलन हे आज संपन्न होत आहे, त्या व्यक्तिमत्वासाठी म्हणावंसं वाटतं, जो तूफानों में किनारे तक पहुंचा दे अब ऐसी कश्तियां नहीं मिलती, गम छोड़ खुशियां बांटे अब ऐसी हस्तियां नहीं मिलती, खुद की खुशियों के लिए जूझने वाले इस जहां में एक ढूंढो तो हजारों मिल जाएंगे, लेकिन औरों की खुशियों के लिए जूझने वाली आदरणीय देशमुख साहब आप जैसी हस्तियां नहीं मिलती, आप जैसी हस्तियां नहीं मिलती. यानंतर मी विनंती करतोय, मी लग्न नसतं केलं तर, पण केलं त्यांचे आहो श्री गिरीश जोशी सर यांना कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करावी.
सर्वांना नमस्कार. भांडून घेतले ना मागून घेतले, भांडून घेतले ना मागून घेतले, जे चार घास उरले वाटून घेतले. धन्यवाद. भांडून घेतले ना मागून घेतले, जे चार घास उरले वाटून घेतले. आणि शेर असा आहे की VIPच दिसले देवा सभोवती, VIPच दिसले देवा सभोवती, दर्शन म्हणून आम्ही लांबून घेतले, दर्शन म्हणून आम्ही लांबून घेतले. आणि शेर असा यातला की आला कुणीन माळी रक्षण करायला, आला कुणीन माळी रक्षण करायला, मग शेवटी फुलांनी जाळून घेतले, मग शेवटी फुलांनी जाळून घेतले. आणि गझल अशी आहे की वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, सर्व मानवजातीसाठी आहे. तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, तरी माणसा तुझे चालणे तिरकस आहे, तरी मानवा तुझे चालणे तिरकस आहे. वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. तिच्याकरिता असेलही मी शुल्लक बिल्लक, थोड्या जुन्या जखमा आठवा आपापल्या. तिच्याकरिता असेलही मी शुल्लक बिल्लक, माझ्यासाठी अजूनही ती पारस आहे, माझ्यासाठी अजूनही ती पारस आहे. आणि काही इच्छांचा तर आहे पिता खरा मी, काही इच्छांचा तर आहे पिता खरा मी, काही इच्छांचा जथ्था बेवारस आहे, काही इच्छांचा जथ्था बेवारस आहे.
आणि हा एक शेर आहे की येतानाची चाल तुझी धडकीच भरवते, येतानाची चाल तुझी धडकीच भरवते, जातानाची चाल संकटा सालस आहे, जातानाची चाल संकटा सालस आहे. आणि पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे. पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे. आणि येता जाता मुलाप्रमाणे बिलगत असते, येता जाता मुलाप्रमाणे बिलगत असते, सुखाहूनही दुःख केवढे गोंडस आहे, सुखाहूनही दुःख केवढे गोंडस आहे. आणि शेवटचा शेर सादर करतो यातला की फुटक्या डोळ्याच्या दुनियेला खूपच राहतो, फुटक्या डोळ्याच्या दुनियेला खूपच राहतो, तुझा निसर्गा प्रणय केवढा लोभस आहे, तुझा निसर्गा प्रणय केवढा लोभस आहे, वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, अप्रतिम. यानंतर मी विनंती करतोय सिल्लोड येथील आमचे कविमित्र आणि आदर्श शिक्षक आदरणीय अनिल लांडगे सर यांना कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
कवितेचं नाव आहे शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप त्याची शेतामध्ये वस्ती. माझा शेतकरी बाप त्याची शेतामध्ये वस्ती. रात दिस कामधंदा ऊन वाऱ्यासंग दोस्ती. येता उन्हाळ्याचे दिस भेगाळले ते वावर. येता उन्हाळ्याचे दिस भेगाळले ते वावर. करून या नांगरट रान करीतो तयार. बरसला तो मिरग माझा बा दिसे खुशीत. बरसला तो मिरग माझा बा दिसे खुशीत. केली पेरणी बियाणं निजे मातीच्या कुशीत. रान हिरव हिरव बाप मनाशीच बोले. रान हिरव हिरव बाप मनाशीच बोले. पाही हिरव सपान बाप पिकासंग डोले.
धरी ओढ पावसाळा लागे सुखाया ते रान, धरी ओढ पावसाळा लागे सुखाया ते रान, पाही अशी अवकाळा गेले हरवून भान, गेले हरवून भान. उभा उजाड रानात घोर अशी चिंता वाही, उभा उजाड रानात घोर अशी चिंता वाही, बरसेल हीच आशा रोज आभाळाशी पाही, रोज आभाळाशी पाही. नाही पिकल रानात साल अवसान घाती, नाही पिकल रानात साल अवसान घाती, बांधावर झाडाखाली दोर खंड त्याच्या हाती, दोर खंड त्याच्या हाती. पाहुनिया हे चितर मनी दाटले काहूर, पाहुनिया हे चितर मनी दाटले काहूर, नको करू बा वंगाळ, नको करू बा वंगाळ, पुन्हा फुटल अंकुर, पुन्हा फुटल अंकुर, पुन्हा फुटल अंकुर. धन्यवाद.
यानंतर मी विनंती करतोय डॉक्टर जितेंद्र देसले सर यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची आहे. डॉक्टर जितेंद्र देसले सर.
सर्वांना मानाचा सप्रेम नमस्कार. सुरुवातीला मी आजच्या कार्यक्रमाचं हे वैभव ज्यांनी आम्हाला सकाळी 7 वाजेपासून तयार करायला लावलं आहे आणि 9 वाजता आम्ही मस्तपैकी सजत धजत इथपर्यंत आलो आहे. आणि आजचा हा दिवस जसा एखादा उत्सव असतो तो उत्सव व्हावा असं ज्यांच्या सुपीक डोक्यातनं हा विचार आला असे आदरणीय आमचे मार्गदाते, आमचे ऊर्जास्त्रोत आदरणीय मधुकर देशमुख सरांना आणि त्यांच्या टीमला सुरुवातीला मी नतमस्तक होतो, कारण मी ज्युनियर कॉलेजचा प्राध्यापक आहे आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत आणि या कोरोनामध्ये त्यांची मेंटॅलिटी कशी झालेली आहे, ते त्यांची बैठक कशी झालेली आहे हे त्यांनी हेरलं आहे आणि त्यांनी तब्बल 2 परीक्षा घेतलेल्या आहेत की किमान त्यांना बसता तरी यावं, त्यांना काहीतरी लिहिता तरी यावं. आणि त्यासाठी त्यांनी ज्या सूचना मांडल्या होत्या त्या सूचना फक्त आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागातच होत्या, महाराष्ट्रात कुठेही तसं हे अद्वितीय कार्य केलेलं नाही आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की या समितीचं कौतुक एवढ्यासाठीच की माझी माय म्हणजे मनमाय मनमाडी आणि मनी मायबोली भाषामा मी जी कविता वाटलाई होती ती कविता सुद्धा तुम्ही स्वीकारली नाही. म्हणजे तुम्ही मनमायेवर सुद्धा भेदभाव करा नाही. दोन शब्द मनमायेवर सांगस म्हणजे माझ्या आईवर सांगतो. सांग कोटेचे माळी तू सांग माले, दुःख देणार नाही मी तू ना जीवले. सांग कोटेचे माळी तू सांग ना माले, दुःख देणार नाही मी तू ना जीवले. वैरी देवानी कशी काय दिनी माया तोडी, मायले कमादी अंतर पाडी. कोण वागी तुनाया सैतानले, या जगमाने वतना कोणी कोणले. सांग कोटेचे माडी तू सांग ना माले, दुःख देणार नाही मी तू ना जीवले. आणि आता मी जी कविता पाठवली होती ती कविता, त्या कवितेचं शीर्षक आहे कुडापा कसाले करो. कारण प्रत्येक घरामध्ये काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर वाद चालू आहेत. या व्हॉट्सअपच्या जमान्यानं तर कुटुंबा नावाचा प्रकार सुद्धा शिल्लक ठेवला नाहीये. प्रत्येक जण कोणाला तर कोणाचं तर काहीतरी टेन्शन घेत असतो. आणि म्हणून माझ्या अहिराणी भाषेमधली ही कविता आहे, कुडापा कसाले करो. रमत गमत बट्ट बेटी, रमत गमत बट्ट बेटी, धाव पैना जरासा आयुष्यामा कुडापा कसाले करो. धाव पैना जरासा आयुष्यामा कुडापा कसाले करो. जे वैते दखाई जाई, रडी पडी काही सुटाव नाही, मग कुडापा कसाले करो, कुडापा कसाले करो. जीवले जीव लावणार कैक आठे, एक दोन गद्दारसना कुडापा कसाले करो. एक दोन गद्दारसना कुडापा कसाले करो. वाईट कोण करान नाही, वाईट कोण चितान नाही, जे होई ते नेमन वई, मग कुडापा कसाले करो, कुडापा कसाले करो. मन पाक सत्कर्म करत जावो, चांगला ले बिनावे ठेवणारा आठे, मग कुढापा कसाले करो, कुढापा कसाले करो. चांगलं करीन बी कवय भेटत नाही यश, चांगलं करीन बी कवय भेटत नाही यश, भेटी उम्मेद आणि यश फक्त उभारी धरो, कुडापा कसाले करो. मनतून मानतून प्यारा लोके भेटतीन, मनतून मानतून प्यारा लोके भेटतीन, ज्या मतलब पुरता ढोंगी शतस त्यासना कुडापा कसाले करो, कुडापा कसाले करो. ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. मी सर्व कविवर्यांना विनंती करतो की आपण आता प्रास्ताविक वगैरे करण्यापेक्षा मला वाटतं थेट कविता सादर केली तर थोडं जरा वेळेची बचत होईल, जेणेकरून वेळेवर आपण हा कार्यक्रम संपन्न करू शकू. धन्यवाद.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा सर्व उर्वरित कवींना नम्र विनंती आहे, आपली कविता कुठल्याही प्रस्तावनेशिवाय आपली कविता सादर करायची आहे. आणि मी सर्वच कवींना विनंती करतो, कृपया आपला सत्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. सर्वप्रथम प्रदीप मोरे सर यांना विनंती करतो, कृपया आपला सत्कार काव्यदिंडी हा काव्यसंग्रह आणि